नमस्कार मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे Manoj Vlogvala चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आम्ही इथे बॅनर लावण्यासाठी आलेले आहे, कारण लग्न आहे. लग्नाची तुम्हाला तारीख सांगतोय 15/16, शनिवार रविवार, 15/11/2025, 16/11/2025 ही तारीख आहे. आणि लग्न मित्रांनो आहे चरी बुजडपाडा. ॲड्रेस चरी नाकावरून येणारा हा रस्ता आहे आणि हा मागचा वानगाव रोड, तिकडनं पण येऊ शकता लग्नाला यायचं असेल तर. म्हणजे डेहणे वरनं हा रस्ता चरी नाक्यावर निघतो ना, ह्या रस्त्याने पण तुम्ही येऊ शकता चरी बुजडपाड्याला. तसेच चरी नाक्यावरून येऊ शकता. त्याच्यानंतर मित्रांनो सावटा वानगाव रस्ता, परत तो डहाणू रोड, तिकडनं पण रस्ता आहे, साखऱ्यावरनं, नवा साखऱ्यावरनं. तर इथे आता मी बॅनर लावणार आहे. उद्या मंडप आहे 15 तारखेला, उद्या 15 तारीख आहे, आज 14 तारखेला हा व्हिडिओ बनवतोय. तर 15/11/2025ला मंडप, तसेच 16/11/2025ला लग्न लागेल. तर इथे बॅनर लावत आहे, तसेच मंडपचे काम वगैरे तिकडे जोरदार चालू आहे. मंडप बनवा घेतलेला आहे का तिकडे? हा घेतलेला आहे ना. तुम्हाला मंडप वगैरे तिकडे डेकोरेशन वगैरे कसं झालं आहे ते तुम्हाला थोडक्यात दाखवणार आहे. बेंजो पार्टी वगैरे चांगली केलेली आहे, महागवाली केलेली आहे, म्हणजे खूप एन्जॉय असणार आहे. आणि पहिलं लग्न असं आहे तेव्हा म्हणजे पहिलं लग्न असं आहे ना, तर पब्लिक पण खूप असणार आहे. तर तुम्ही सर्वांनी लग्नाला मित्रांनो यायचं आहे. चला आता बॅनर लावूया. नवरा कोण आहे ते तुम्हाला सर्व पाहायला भेटणार आहे. बॅनर इकडे आहे ना, दोन नवरे आहेत, बॅनर लावताना दाखवत आहे. पुढे पण बघा तिकडे डेकोरेशनचे वगैरे काम आहे ना, ते सुद्धा तुम्हाला दाखवणारच आहे. झाला बॅनर बांधून. बॅनर लावत आहे मित्रांनो. आणि नवऱ्याचा फोटो बघा, हा एक नवरा. शनिवार दिनांक 15 नोव्हेंबर 2025, रविवार दिनांक 16 नोव्हेंबर 2025, शनिवार रविवार आहे. आणि तुम्हाला आता दाखवतो याच्यातला नवरा कोण आहे, नवरे कोण कोण आहेत.
खालते ताणून बस ना.
बांधला बॅनर बांधून झालेला आहे. आणि हा आसेगडवरून रोड येतो, चरीनाका आसेगडवरून असा वानगावला जातो आणि मध्येच आहे चरी बुजडपाडा. चला नवऱ्याचे नाव वगैरे, तसेच नवरा कोण कोण आहे यामधला ते तुम्हाला दाखवतो याच्यातला.
नवऱ्याचं नाव कल्पेश, एका नवऱ्याचे, आणि एकाचे भावेश. बघा नवरा. चरी बुजडपाडा तारीख. आलेल्या सर्व पाहुण्यांचे तांडेल परिवाराकडून हार्दिक स्वागत. ये ना, तू रे ना तिकडची फोटो एक पडो. निस्तामध्ये तसं रे ना, उभा तू रे ना. म्हणजे फोटो बघा जरा तिकडे रे ना. इकडे ना यो एक नवरा बघा, नवऱ्याच्या ना ओळखलो नाही, वेगळाच आहे, एडिटिंग करेल नाही का तसा. तर मित्रांनो, बॅनर लावून झालेला आहे. आता मंडप डेकोरेशन वगैरे इथे तुम्हाला थोडक्यात दाखवणार आहे. तर सर्वांना लग्नात वारायचे आहे ना?
हो, सर्वांना लग्नात
यायचे आहे, सर्वांना आमंत्रण व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, ही गाडी बघा जाते, इकडनं जायचं लग्नात, इकडनं. आता जाऊ मंडप डेकोरेशन पाहायला. चालू आहे का अजून? चला ते.
हा, चला.
येताना मित्रांनो जरा सांभाळून या, कारण इकडे बुलेट ट्रेनचं काम चालू आहे. इकडे तिकडे लोखंड, सलया, खड्डे वगैरे आहेत ना, म्हणून येताना थोडंसं सावकाश तुम्हाला यायचं आहे, सांभाळून बघून, कारण मध्येच बुलेट ट्रेनचं काम चालू आहे. ही विनंती आहे तुम्हाला मित्रांनो. मस्त आहे पार्किंग वार्किंगला इकडे जागा.
पार्किंगला इकडे राहिलं तरी एवढा माल भरून.
डेकोरेशनचं काम चालू आहे. इकडे ठेवायची ना रे, याच्यावर टेसी ठेवायची काय? 20 फूट आता तर दूरच आहे. समोरचा मंडप, पताके बघा. हा एंट्री गेट. चौक पण झाला आहे, तो झाकायचा बाकी आहे, तेव्हा सुवासनी झाकून ठेवतील. आत नाही दाखवून जाणार थोडा. स्टेजसाठी मित्रांनो सर्व आणून ठेवलेलं आहे. Entry gate. इकडून एंट्री गेट. इकडे डिसाईड करत आहे कुठे स्टेज लावायचा वगैरे. तसेच जेवणाचा मंडप, इकडे जेवणाची सोय आहे होणार. बघा.
एकदा बेंजोवाल्यांना फोन लावला, तिकडे डिसाईड करत आहे स्टेज कुठे लावायचा, कारण फटाकेचा प्रोग्राम होल ना, तर इकडे फुनग्या वगैरे काही उडा नाही पाहिजेत. तर जोरदार काम आहे. आज सर्व संध्याकाळपर्यंत हे फायनल झालं पाहिजे, रात्रीपर्यंत. उद्या मंडप आहे ना, स्टेज इथे सांगतो हो इथे, आणि इथून ही नाचायला खुली जागा. तिकडे लावाल तर फटाकेचा प्रॉब्लेम येईल, म्हणून इकडे लावायचा प्लॅनिंग करत आहे. हे बेन करायला लागला, बेना बेना करायला लागला. नाचासाठी तुमच्यासाठी कोणी सोय करायला नाही, पाहायला कुठं नाही खूप पाहिजेत नाही. <laughs> मदत. इथे स्टेज हा पूर्ण नाचायला एरिया. खाना जसा पुरा दादू. चला, व्हिडिओ संपवतोय मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा. आणि आज 14 तारीख ना, 14 नोव्हेंबर 2025, आज घाणकुट्टात ते संगत आहे आणि 15 उद्या उद्या मंडप आहे 15 तारखेला आणि परवाला 16 तारीख, त्या दिवशी लग्न लागेल. तर सर्वांनी लग्नाला यायचं आहे. सर्व आता जोरदार काम चालू आहे. आज लास्ट दिवस आहे ना, रात्रीपर्यंत सर्व मंडप वगैरे बांधून रेडी व्हायला लागेल, कारण दुसऱ्या दिवशी बेंजो वगैरे येईल मंडपाच्या दिवशी. तर सर्वांनी लग्नाला यायचं आहे, खूप एन्जॉय घ्यायचं आहे. चरी बुजडपाडा ॲड्रेस 15-16 येते तारीख. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि पुन्हा व्हिडिओ लग्नाचा इथला मी अपलोड करेन दुसरा भाग, ते तुम्ही नक्कीच पहा. चला, दुसऱ्या नवीन व्हिडिओमध्ये भेटूया. Bye bye.